उल्लू.
ऊ से क्या?
उल्लू.
ऊ से उल्लू.
हा.
<laughs> ठीक आहे, काढ. येतं का तुला छान काढता?
हा. हा.
बघू दे. अरे वा, छान काढलंस.
हा.
काढा आता बाकीचं.
हे हे
पूर्ण लाईन काढायच्या. हो.
पूर्णी मग पप्पाला खायला सांगायचं.
पूर्ण. हो, पप्पाला खायला सांगायचं नंतर. पूर्ण कंप्लीट करायचं आणि छान काढायचं पण हं.
हो मग. हा.
छान काढलं, छान छान.
खूप छान येत ना आज मला.
हो, खूप छान येईल.
छोटा असलं तर छोट कुणी बेबी असलं तर मग खेळायला जात असतं.
हो.
कुणी मोठं असलं तर मग स्कूलमध्ये जात असतं. मग होमवर्क.
ते कंप्लीट करा अगोदर, गप्पा नको मारू.
ठीक आहे.
काय म्हणतात त्याला? मी तर विसरले बाबा.
ऊ से उल्लू.
अच्छा.
ऊ से उल्लू.
करा करा, कंप्लीट करा लवकर लवकर.
मग पप्पाला खायला सांगायचं.
हो, पप्पाला खायला सांगायचं पुन्हा नंतर.
आता गोल मग आता गोला असं असं थ्री करताय. मग आपण म्हणजे 1 2 करतात ना, तसं 3 3, मग त्याच्या वर
स्लीपिंग लाईन.
स्लीपिंग लाईन करायची. मग त्याला म्हणतात ऊ.
हो.
3.
3 नाही आहे ते, 3 सारखंच दिसतं पण ते ऊ आहे.
ऊ. हे बघा.
वन लाईन कंप्लीट झाली. अरे वा, चला आता दुसरी लाईन कंप्लीट करा.
दुसरी.
हो.
आता 2 करायलोय.
हां, आता दुसरी सेकंड लाईन कंप्लीट करा आता.
त्याच्यानंतर Second line.
हो, फास्ट करा, फास्ट फास्ट जरा.
Fast fast. विराटला दीदीला काहीच नाही येत बाबा. फक्त मलाच येत आहे.
हो, फक्त तुलाच येते.
दीदीला आणि विराटला काहीच नाही येत.
हो, काहीच नाही येत. आता तुला किती छान येईल ना.
<laughs> आम्हाला हिंदीत शिकविते तर.
हिंदी शिकवतात तुम्हाला?
हा.
कोणत्या मॅम शिकवतात तुम्हाला हिंदी? पूजा मॅम की कोमल मॅम?
पूजा मॅम.
हिंदी शिकवतात?
हा.
अच्छा. आणि तुझ्या कोणत्या फेवरेट मॅम आहेत, पूजा मॅम की कोमल मॅम?
Pooja ma'am.
Pooja ma'am favourite आहेत तुझ्या?
हा.
का बरं?
कोमल मॅम रागवतात म्हणून.
कोमल मॅम रागवतात?
हा.
अच्छा.
बाहेर पाठवतात.
बाहेर पाठवतात?
हा.
पनिशमेंट देतात का?
हा. त्याच्यामुळे मला कोमल मॅम नाही आवडत, फक्त पूजा मॅमच आवडते.
अच्छा, ओके. आणि पूजा मॅम छान शिकवतात का तुम्हाला?
हा.
तुला आवडतं शिकवलेलं पूजा मॅमने?
हा.
ओके. मग आता पूजा मॅमला दाखवू का हा व्हिडिओ?
हा.
ठीक आहे, चालतंय. सेकंड लाईन पण कंप्लीट झाली का? बघू दे मला एकदा. अरे वा, काय छान कंप्लीट केलं पियुषने. आणि चला
आता
third line.
Third line complete.
हो, थर्ड लाईन काढायची आता, कंप्लीट करायची.
ही कोणती लाईन आहे?
ती सेकंड लाईन.
सेकंड लाईन ही.
ती first line.
First, second Third.
and third. चला लवकर कंप्लीट करा थर्ड लाईन.
Third line.
हो.
मी तर विसरलो बाबा.
विसरला तू? कसं काय विसरला बाबा तू?
Third line.
हां, चला कंप्लीट करा लवकर लवकर, फिनिश करा.
Third line, second line.
चला करा कंप्लीट. तेवढं कंप्लीट झालं की मग होमवर्कच झाला आजचा.
हा.
चला करा मग कंप्लीट.
त्या दुसऱ्या बुक मधला बी राहिलाय.
हो, करायचं आहे मग. हा तर कंप्लीट कर ना अगोदर.
नोटबुक मधला.
हो.
दुसऱ्या नोटबुक मधला बी करायचा राहिलाय.
हो, लवकर लवकर कंप्लीट करा. चला. इथे हे राहिलं ना, इथे स्लीपिंग लाईन राहिली ना वरती.
वरती.
हो. अच्छा, बघू दे आता, असं समोर करून दाखव मला तुझा होमवर्क आजचा. नीट नीट सरळ धर ना नोटबुक तुझी, नीट धर ना अशी. अरे वा, काय छान केला पियुषने होमवर्क आज.
आता मागचा दाखवू.
मागचा पण आहे का? अच्छा, अरे वा, किती छान काढलं. हे काय हे?
ई.
ई. आणि याच्यामधलं हे खाली ठेव, दाखव असं. ते काय हे?
ई.
अ.
अ.
हे आ आ.
आ ई ई.
हां.
आता दुसऱ्या नोटबुकला करायचा.